Aaj eight may दोन हजार पंचवीस. आठ मे हा एक खास दिवस आहे. आठ मे रोजी Mohini ekadashi आहे. आठ मे रोजी तुम्हाला ग्रहाने तयार केलेला वाशी योग, आनंदातिक योग, सुनाफ योग, हर्षण योग यांचे समर्थन मिळेल. आठ मे म्हणजे रोजीच गुरुवारी अनेक राशींना भरपूर लाभ मिळू शकतात. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या राशींना शुभ संकेत मिळू शकतात. पहिली राशी आहे Mesh rashi. Aaj eight may दोन हजार पंचवीस आजचा दिवस मेष राशीसाठी अनुकूल राहणार आहे. राजकारणात काम करणाऱ्या लोकांचा आदर वाढेल. नोकरी करणाऱ्यांनाही नवीन पद मिळू शकते. जर तुमचे कोणतेही काम बराच काळ रखडले असेल तर तेही पूर्ण होऊ शकते. तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून काही चांगली बातमी ऐकायला मिळेल. भागीदारीत कोणतेही काम करणे तुम्हाला टाळावे लागेल. विद्यार्थ्यांनी कोणाच्याही प्रभावाखाली येऊन त्यांचे विषय बदलू नयेत. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि बाहेरचे अन्न खाऊ नका. दुसरी राशी आहे वृषभ. Vrishabh rashi. आज वृषभ राशीच्या लोकांनी धीर धरावा आणि त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवावे. संभाषणात संतुलन ठेवा. तुमच्या कामात अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. तुम्हाला काही अतिरिक्त जबाबदारी देखील मिळू शकते. कौटुंबिक जीवन चांगले राहील. प्रवासात तुम्हाला फायदा होईल. तथापि तुमच्यासाठी गुंतवणूक प्रतिबंधित असेल. तिसरी राशी आहे मिथुन. Mithun rashi. आज तुमच्या घरामध्ये आनंद वाढू शकतो. तुमच्या जोडीदाराची आरोग्याची काळजी घ्या. नोकरीसाठी परदेशात जाण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या खर्च वाढतील. कुटुंबात आनंद येईल आणि कोणतेही स्वप्न पूर्ण होऊ शकते. चौथी राशी आहे कर्क. Aaj eight may दोन हजार पंचवीस आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा असणार आहे. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे प्रेम अबाधित राहील. कायदेशीर प्रकरणात निर्णय तुमच्या बाजूने येण्याची अपेक्षा आहे. तुम्ही मालमत्तेत चांगली गुंतवणूक करू शकता. जर तुमचे कोणतेही काम प्रलंबित असेल तर तुम्हाला त्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. एखाद्या कायदेशीर प्रकरणाची सुनावणी होईल ज्यामुळे तुम्हाला आनंद होईल. अविवाहित लोकांच्या आयुष्यात एक नवीन पाहुणा येऊ शकतो जो त्यांच्या हृदयात घंटा वाजवेल आणि तुम्हाला एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. पाचवी राशी आहे सिंह. Singh rashi. आजचा दिवस तुमच्यासाठी व्यवसायाच्या दृष्टीने चांगला राहणार आहे. तुम्ही कुठेतरी सहलीला जाण्याचा प्लॅन करू शकता. तुमची विश्वासार्हता आणि आदर वाढेल. काही कामांसाठी योजना बनवून तुम्हाला पुढे जावे लागेल. काही नवीन लोकांशी संवाद साधण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुम्हाला तुमच्या कामाची गती वाढवावी लागेल, तरच तुमची बहुतेक कामे सहज पूर्ण होतील. सरकारी नोकरीची तयारी करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. सहावी राशी आहे Kanya. Aaj eight may दोन हजार पंचवीस आजचा दिवस तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या व्यवसायात मोठी रक्कम गुंतवावी लागू शकते. Kanya राशी. आज कामाच्या ठिकाणी कोणीतरी तुमच्याबद्दल गप्पा मारू शकते.
त्यानंतर तुमचा बॉस तुमच्यावर रागावेल. तुम्हाला तुमच्या उत्पन्नाबाबत सावधगिरी बाळगावी लागेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. Kanya राशीच्या लोकांसाठी खूप चांगला असेल. आठ मे रोजी तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यवसायात हुशारीने काम केल्याने तुम्ही तुमचा व्यवसाय वरच्या स्थानावर नेण्यात गुंतून राहाल. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासात सुधारणा करण्याच्या प्रयत्नात गुंततील. सातवी राशी आहे तूळ. आज तूळ राशीच्या कार्यक्षेत्रात नवे हितसंबंध निर्माण होतील. उपवरांना स्थळे सांगून येतील. चैनी व विलासी वृत्ती बळावेल. आवडते छंद जपण्यासाठी आवर्जून वेळ काढाल. तूळ राशी, आज संघटनात्मक कामे करण्यासाठी हा दिवस चांगला आहे. जर तुम्ही कोणत्याही कार्यक्रमाचे किंवा सहलीचे नियोजन करत असाल तर आजचा दिवस ते करण्यासाठी सर्वोत्तम आहे. तुमचे मन स्पष्ट आहे आणि तुमचे नियोजन कौशल्य शिगेला पोहोचले आहे. तुमचे मित्र आणि कुटुंब देखील सर्व काही व्यवस्थित करण्यासाठी तुमच्यावर अवलंबून असतात. म्हणून आजच तुमची सर्व योजनाबद्ध कामे करा आणि ती पूर्ण करा. आठवी राशी आहे Vruschik. Vruschik rashi, आज तुमच्या आयुष्यात थोडे गूढता आणा. तुम्हाला ज्या विषयाबद्दल उत्सुकता आहे ते निवडा आणि त्यावर संशोधन सुरू करा. एकसंध जीवन जगणे तुम्हाला कंटाळवाणे वाटू शकते आणि आता परिस्थिती थोडी बदलण्याची वेळ आली आहे. तुमच्या कुतूहलाचा शोध घेतल्याने तुम्हाला भविष्यातील अशा कामांसाठी प्रेरणा मिळेल जी तुम्ही नियोजित केली आहे परंतु अद्याप पूर्ण करू शकलेली नाहीत. Vruschik rashi, आज तुम्हाला तुमच्या कामात संयम आणि धैर्याने काम करावे लागेल. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि मोकळा वेळ इकडे तिकडे वाया घालवणे टाळले पाहिजे. नववी राशी आहे धनु. आज आठ मे दोन हजार पंचवीस धनु राशीच्या लोकांसाठी आत्मविश्वासाने भरलेला दिवस असणार आहे. तुमचा आनंद आणि समृद्धी वाढेल, ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या आजूबाजूला राहणाऱ्या शत्रूंपासून तुम्ही सावध राहिले पाहिजे. तुमच्या मेहनतीने तुम्ही कामाच्या ठिकाणी चांगले स्थान मिळवाल. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये चांगले स्थान मिळवाल. तुमच्या जोडीदाराला नवीन नोकरी मिळाली तर तुम्ही आनंदी व्हाल. तुमच्या पालकांच्या आशीर्वादाने तुमचे कोणतेही रखडलेले काम पूर्ण होईल. दहावी राशी आहे मकर. आज आठ मे दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी आजचा दिवस उत्पन्नाच्या आणि खर्चाचा हिशोब ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, तरच तुम्ही भविष्यासाठी काही पैसे वाचवू शकाल. व्यवसायातील तुमच्या योजनांना गती मिळेल, ज्यामुळे तुम्हाला चांगला नफा मिळेल. विद्यार्थी कोणत्याही क्रीडा स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. तुम्ही उत्पन्नाच्या इतर स्रोतांवरही पूर्ण लक्ष द्याल. तांत्रिक क्षेत्रांशी संबंधित लोकांना काही कामासाठी अनुभवी लोकांचा सल्ला घ्यावा लागेल.
तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत आणि मित्रांसोबत त्यांच्या समस्या ऐकून काही वेळ घालवाल. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस इतर दिवसांपेक्षा चांगला असेल. आज तुमचे ज्ञान वाढेल. तुम्हाला नोकरीच्या शोधात यश मिळेल. तुम्हाला तुमच्या इच्छित कंपनीकडून ऑफर लेटर मिळू शकेल. सामाजिक कार्यकर्त्यांसाठी दिवस शुभ आहे. तुमच्या कामाच्या बदल्यात तुम्हाला सरकारकडून काही सन्मान मिळू शकेल. अकरावी राशी आहे कुंभ. कुंभ राशी, आज फक्त आपल्या भल्याचा विचार करा. भावनेच्या भरात कोणालाही वचने देऊ नका. आज तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या चुका काढण्याची चूक अजिबात करू नका. कुंभ राशी, आज तुमचे बँक खाते तुम्हाला शांत राहण्यास सांगत आहे. तुम्ही अलीकडे थोडे जास्त खर्च करत आहात आणि ते तुमच्यासाठी किंवा तुमच्या पाकिटासाठी चांगले नाही. बचत करणे ही एक चांगली सवय आहे आणि तुम्ही ती कठीण काळात करायला सुरुवात केली पाहिजे. तुम्हाला काहीही शिल्लक राहायचे नाही. बारावी राशी आहे मीन. आज जुन्या आठवणी तुम्हाला दूर नेतील. तुम्ही स्वतःला जुन्या आठवणींमध्ये आणि जुने फोटो पाहण्यात हरवलेले आढळाल. हे तुम्हाला भावनिक देखील करू शकते आणि तुम्हाला जुने दिवस आठवायला लावू शकते. बरे वाटण्यासाठी ज्या मित्राशी तुम्ही बऱ्याच काळापासून बोलला नाहीत अशा मित्राला कॉल करा. तुमच्या भावना त्यांच्यासोबत शेअर करा आणि त्यांना तुमच्या चांगल्या क्षणांची आठवण करून द्या.